पाऊस थांबला, पण म्हसवडमध्ये पाण्याचा कहर कायम. शहरातील व्यापाऱ्यांचे लाखोंचे नुकसान. 2 दिवसानंतरही पाणी उपसा सुरूच. पाहूया सविस्तर बातमी. शनिवारी झालेल्या मुसळधार पावसाने म्हसवड शहर अक्षरशः जलमय झाले. ST बसस्थानक ते शिंगणापूर चौक या मुख्य भागातील दुकानदारांना या पावसाचा मोठा फटका बसला. रविवारी पावसाने विश्रांती घेतली असली तरी व्यापाऱ्यांच्या गाळ्यांमध्ये शिरलेले पाणी मात्र दुसऱ्या दिवशीही उपसा करावे लागत असल्याचे चित्र पाहायला मिळाले. शिंगणापूर चौकातील श्रीराम बाजार पाण्यात बुडाल्याने किराणा मालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तर ST stand परिसरातील ढालेमामा कॉम्प्लेक्सच्या बेसमेंटमध्ये असलेल्या करडे फ्लेक्स येथे पाणी शिरून लाखो रुपयांचे नुकसान झाले. या कॉम्प्लेक्ससह इतर गाळ्यांमध्ये अजूनही पाणी साचले असून मडपंपद्वारे उपसा सुरू आहे. महसूल विभागाने नुकसानीची पाहणी सुरू केली असून पंचनाम्याचे काम गतिमान करण्यात आले आहे. दरम्यान तालुक्याचे युवा नेते शेखरभाऊ गोरे यांनी तात्काळ 3 मडपंप पाठवून दिल्याने पाणी उपशाला गती मिळाली. त्यांच्या भगिनी सुरेखा पखाले यांनी घटनास्थळी भेट देत सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले. रविवार दिनांक 28 रोजी शरदचंद्र पवार गटाचे नेते प्रभाकर देशमुख यांनी म्हसवड येथे भेट देऊन व्यापाऱ्यांना धीर दिला. तसेच शासकीय मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. 2 दिवस उलटूनही पाणी उपसण्याचे काम सुरू असल्याने म्हसवड शहरातील व्यापारी अजूनही चिंताग्रस्त आहेत. पाऊस थांबला असला तरी पाण्याचा तडाखा अजूनही कायम असल्याचे चित्र समोर येत आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.